हाय फ्रेंड्स, आज आपण केल्या आहे मस्त अशा मटरच्या कचोऱ्या. या कचोऱ्या करताना आपण जरासुद्धा मैद्याचा वापर केला नाही. करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. खमंग खुसखुशीत अशा कचोऱ्या तयार होतात. तर चला सुरुवात करूया kachori करायला. यासाठी करायचा आहे मसाला. त्यासाठी दोन चमचे धने, एक चमचा बडीशेप आणि एक चमचा घेतलेले आपण जिरे. हे सगळं मस्त मंद गॅसवर खमंग भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचा छान अरोमा येत नाही. थंड झाल्यावर मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये अगदी थोडं तेल घालायचं आहे. त्यामध्ये दोन वाट्या मटरचे ताजे दाणे घातले, तुमच्याकडे असतील तर फ्रोझन घातले तरीसुद्धा चालतील. त्यानंतर याला मस्त भाजून घ्यायचे मंद गॅसवर. मीठ घालायचं आहे चवीनुसार, जेवढं मट मटरच्या करंज्याला मीठ लागेल तेवढं मीठ घालायचं आहे. झाकण ठेवून दाणे मस्त शिजू द्यायचे. तीन चार मिनटात आपले दाणे मस्त शिजले जातात. एखादा दाणा दाबून बघा, बघा अशा तऱ्हेने तो मस्त शिजला गेला पाहिजे. यामध्येच कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर आपण याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला वाटताना लक्षात ठेवायचं आहे, जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. एखादा दाणा जर अख्खा राहिला तो हाताने तुम्ही दाबून फोडू शकतात, तेवढंसुद्धा अगदी पुरे. इथे दोन चमचे आपण केलेला मसाला घालायचा आहे. थोडीशी आपण घालायची साखर चिमूटभर, हळद घालायची आहे पाव चमचा, लाल तिखट घालायचं आहे चमचाभर, थोडंसं काळं मीठ घातलं आहे, कसुरी मेथी घातली आहे. त्यानंतर थोडासा मी हिरवी मिरचीचा ठेचा घातला आहे, एका लिंबाचा रस घातला आहे आणि चिमूटभर तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. हे सगळं छानपैकी मिक्स करायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये चार चमचे घेतला आहे मी बारीक रवा, त्यामध्ये घालायचा आहे ओवा, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे चांगलं तेल घालायचं आहे, एक वाटी पाणी घालायचं आहे आणि याला काय करायचं आहे, मिक्स करून जरा वेळ बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून आपला रवा जो आहे ना तो छान फुलून येईल. एक पाच ते दहा मिनटं त्याला बाजूला ठेवायचं. रवा छान फुलून आला की त्यामध्ये आपण दोन वाट्या घातली आहे, थोडीशी दोन वाट्यापेक्षा थोडंसं कमी पीठ घातलेलं आहे मी, गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि छानपैकी यात मळून घ्यायचं. तेवढ्या पाण्यात अगदी व्यवस्थित पीठ मळलं जातं. आवश्यकता वाटल्यास जास्त पाणी घालू शकतात. पुरीच्या पिठासारखं आपलं पीठ मळलं गेलं पाहिजे. त्यानंतर त्याचा एक छान उंडा घ्यायचा आहे. आपण पुरणासाठी कशी पारी करतो ना तशी पारी करायची आहे. आतमध्ये थोडीशी जाड, बाजूला थोडीशी पातळ करायची आहे आणि ही पारी झाली की त्यामध्ये आपण मटरचं सारण भरायचं आहे. भरपूर सारण भर, जेवढं सारण जास्त भरता येईल तेवढं भरायचं आहे आणि मस्त उंडा असा करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा असेल कणिक ती काढून टाकायची. तेल गरम होऊ द्यायचं आहे, पण कडकडीत गरम व्हायला नको, कारण कडकडीत गरम झालं तर लगेच बाहेरचं सारण शिजून येईल, आत व्यवस्थित ती खुसखुशीत होणार नाही. गॅस अगदी मंद करायचा आणि मंद गॅसवर आपण कचोऱ्या भाजायच्या, कचोऱ्या तळून काढायच्या. आता पहिली kachori मी एकच घेतली, पण नंतर दोन तीन गेल्या, त्यामुळे तेलाचं तापमान आपोआपच डाऊन राहतं. जेव्हा तुम्ही मंद गॅसवर kachori जेव्हा भाजाल, kachori किंवा समोसा जेव्हा तळाल तेव्हा तो खुसखुशीत होईल. जर तुम्ही मोठ्या गॅसवर केला तर ते खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे त्याला अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे, पण रंग मात्र मस्तपैकी गुलाबी रंगावर भाजून घ्यायचे आहे की आपल्या कचोऱ्या तयार होतात. या कचोऱ्या चिंचेची चटणी आणि पुदिन्याच्या चटणीबरोबर एन्जॉय करा. याच्या दोन्ही रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, त्यासुद्धा बघा आणि ह्या मच मटरच्या करंजी कचोऱ्या नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.